माझं नाव अ, गजानन शिवनाथ शिंदे, राहणार बनगाव, पोस्ट ताडतगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. मी आपले ह्या अ, कंपनीचे खत बायो बायोक्सल ट्रिओ हे खत आपण मी माझ्याकडं अ, सध्या इथं सव्वा एकरचा प्लॉट आहे. त्या मी हे एक बॅग घेतली होती फक्त ट्रायल म्हणून आणि मी एक बॅग ही ह्या संपूर्ण प्लॉटला मी त्याच्यात सोबत रा दुसरं रासायनिक खत होतं, त्याच्यासोबत मी ही बॅग टाकली. की मला ती बॅग टाकल्यानंतर विशेष म्हणजे माझ्या ह्या अ, रा- शेतीला अ, सरकी सरकी असताना पण ती बॅग टाकल्यामुळं मला अजून तिचा अ, सरकीचा जो अ, ग्रीनिसपणा, वाढ, फळफांद्या चांगल्या पद्धतीत वाटल्या मला. आणि <clears throat> खत एकदम म्हणजे दाणेदार टाईपचं असल्यामुळं टाकण्यासाठी बी एक एकदम सोपं आहे. आणि ही जी बॅग जी मी आणली होती रामनगर इथून, अं, एक बॅग भेटली होती मला, मी तिथून आणली होती आणि ही बॅग मी या सगळ्या प्लॉटला टाकली, त्यामुळे मला या ह्या खताचा चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
तर हे एकदम नंबर एक खत आहे, काही अडचण नाही टाकायला. मी एक शेतकरीच आहे, मी काय असं काही हे नाही, त्यामुळे सगळ्यांनी हे खत टाकावं. चांगली बॅग आहे ही दाणेदारमध्ये. नमस्कार.